3 मे 2025 ची रात्र. ठाण्याच्या रहिवासी ॲडव्होकेट शीतल शरद भोसले आपल्या मुलाला इंदोरहून घरी आणण्यासाठी अवंतिका एक्सप्रेसच्या सामान्य डब्यातून प्रवास करत होत्या. हातात रुद्राक्षाची माळ, हातावर छत्रपतींचा टॅटू, या दोन गोष्टींनी शेजारी बसलेल्या एका अल्पसंख्याक महिला प्रवाशाला का जणू डिवचलं. "आप ये रुद्राक्ष पहनते हो क्या? बकवास है," असं त्या महिलेनं म्हणताच शीतल यांनीही उत्तर दिलं, "तुझ्या बुरख्याचा मला त्रास होतो असं मी म्हटलं का? मग तुला माझ्या माळेचा त्रास का?" बस, इथूनच वादाला तोंड फुटलं. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. रात्री 9:45च्या सुमारास गाडी सफाळेजवळ आली तेव्हा हा वाद चिघळला. आरोपी महिलेने शीतल यांच्यावर आधार कार्ड आणि कागदपत्र लपवल्याचा खोटा आरोप केला. इतकंच नाही तर शीतल यांचा पायजामा खेचून त्यांना अपमानित करण्याचा प्रयत्न केला. जेव्हा काहीच सापडलं नाही तेव्हा या महिलेने ब्लेडने शीतल यांच्या गळ्यावर वार केला. शीतल यांनी हात अडवला, पण हाताला गंभीर जखम झाली. याच वेळी एका पुरुष सहप्रवाशाने चावीने त्यांच्या मानेवर हल्ला केला. सामान्य डब्यातील ही घटना म्हणजे थरारक सिनेमापेक्षा कमी नव्हती. मदत मिळाली, पण उशिरा. वापी स्टेशनवर गाडी थांबली तेव्हा शीतल यांनी फलाटावरील होमगार्डला मदतीसाठी हाक मारली, पण त्यांच्याकडून काहीच प्रतिसाद मिळाला नाही. अखेर हेल्पलाईनवर तक्रार नोंदवली गेली आणि वलसाड स्टेशनवर रेल्वे पोलिसांनी हस्तक्षेप केला. जखमी शीतल यांना रुग्णालयात नेऊन हाताला 8 टाके घालण्यात आले. हल्लेखोर महिला आणि तिच्या पुरुष सहकार्याला पालघर रेल्वे पोलिसांनी अटक केली. खुनाचा प्रयत्न, विनयभंग, मारहाण, शिवीगाळ, धमकी अशा अनेक कलमांखाली गुन्हा दाखल झाला. ही घटना समजताच हिंदू संघटना आणि स्थानिक नागरिक पालघर रेल्वे स्टेशनवर जमले. परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पालघर शहर पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला. शीतल यांच्या फिर्यादीत काही महत्त्वाच्या बाबींचा समावेश नव्हता. यावरून जमलेल्या नागरिकांनी आक्षेप घेतल्यानंतर पोलिसांना दोन पुरवणी फिर्यादी नोंदवाव्या लागल्या. रुद्राक्ष आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव यामुळे कुणाला का त्रास होईल? आपली संस्कृती, आपली ओळख यावर हल्ला करणं म्हणजे आगीशी खेळण्यासारखं आहे. या घटनेने एक गंभीर प्रश्न उपस्थित केला आहे. वैयक्तिक श्रद्धा आणि स्वातंत्र्याचा आदर का बरं केला जात नाही? शीतल यांच्यावर झालेला हल्ला हा केवळ शारीरिकच नाही, तर सांस्कृतिक आणि वैचारिक स्वातंत्र्यावरचा हल्ला आहे. ही घटना आपल्याला विचार करायला भाग पाडते. आपण खरंच सहिष्णू समाजात राहतो का? रेल्वे प्रवासात सुरक्षितता किती आहे? आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या श्रद्धा आणि ओळखीचा आदर करणारा समाज निर्माण करण्यासाठी आपण काय करू शकतो? पालघर रेल्वे पोलिसांनी तात्काळ कारवाई करून आरोपींना अटक केली, पण हा विषय इथेच थांबत नाही. या घटनेवर तुमचं मत काय आणि रेल्वे प्रवासात सुरक्षितता वाढवण्यासाठी काय करता येईल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.